नमस्ते मंडळी, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघताय Hemant Telvekar Show. मंडळी, आजच्या एका एपिसोडमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. या एपिसोडमध्ये आपण बघणार आहे एक अशा पद्धतीची अचिव्हमेंट, अशा पद्धतीचा पराक्रम म्हणूया आपण, की निस्वार्थीपणानं समाजाच्या कल्याणासाठी टाकलेलं ते पाऊल म्हणा हवं तर. एक अशी व्यक्ती जी स्वतः डॉक्टर आहे. आज आपण पाहतो की आपल्या देशामधले जे डॉक्टर किंवा वैद्यकीय क्षेत्रामधली लोकं आहेत त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये बऱ्याचशा तक्रारी असतात. वैद्यकीय उपचार, त्याचबरोबर त्यांचं वागणं याच्याबद्दल अनेक लोक तक्रार करत असतात किंवा नकारात्मक बोलत असतात. परंतु अशा नकारात्मक वातावरणामध्ये देखील एक वेगळी गोष्ट आणि खूप सकारात्मक गोष्ट घडती आहे आणि त्या खरं तर त्या गोष्टीबद्दल बोलण्यासाठी मी आज तुमच्या समोर उपस्थित होत आहे. आपण मंडळी 1985 सालच्या एका चित्रपटाच्या संदर्भात पहिल्यांदा आपण बोलूया. 1985ला हिंदीमध्ये एक चित्रपट आला होता आणि त्या चित्रपटाचं नाव होतं साहेब. आणि त्या चित्रपटामध्ये अनिल कपूर हा एक तगडा नायक त्या चित्रपटाचा नायक होता. आणि त्या चित्रपटामध्ये भाग असा येतो की त्या नायकाला म्हणजे अनिल कपूरला त्या चित्रपटामध्ये कुटुंबासाठी म्हणा किंवा काही त्याच्या वैयक्तिक अडचणीमुळे म्हणा, त्याला एका कुटुंबातल्या एका तरुण मुलग्याला वाचवण्यासाठी किडनी त्याला द्यावी लागते. किडनी दान करण्याचा अनिल कपूर निर्णय घेतो. एका श्रीमंत बापाचा एकुलता एक मुलगा मृत्यूशय्येवरती असतो आणि त्याच्या किडन्या निकामी झालेल्या असतात आणि त्याला वाचवण्यासाठी त्याचा बाप पेपरमध्ये ॲड देतो आणि ती ॲड बघून आपला नायक, त्या चित्रपटाचा नायक साहेब म्हणजेच अनिल कपूर हा त्या उद्योगपतीकडे जातो, श्रीमंत माणसाकडे जातो आणि किडनी दान करण्याची इच्छा व्यक्त करतो. अर्थात अनिल कपूरला म्हणजे साहेब हे त्यानं जे कॅरेक्टर प्ले केलेलं होतं त्या साहेब या कॅरेक्टरला कौटुंबिक अडचणीपोटी त्याला तो निर्णय घेण्याची वेळ त्याच्यावरती आलेली असते आणि तो तसा निर्णय घेतो आणि त्या बदली त्या उद्योगपतीकडनं तो 50,000 रुपये किंवा जी काय असेल ती रक्कम त्यांची ठरलेली असते ती घेतो आणि किडनी दान करतो. अशा पद्धतीचं एक दृश्य किंवा अशा पद्धतीचं कथानक साहेब या चित्रपटामध्ये 1985मध्ये रिलीज झालेल्या या चित्रपटामध्ये आलेलं होतं. आज आपण ज्या घटनेबद्दल आपण बघणार आहोत ती घटना खूपच मनोरंजक म्हणणार नाही, पण तो खूप पॉझिटिव्ह अशा स्वरूपाची गोष्ट आहे, सकारात्मक स्वरूपाची गोष्ट आहे. कारण परोपकाराच्या भावनेनं एखादी व्यक्ती, आणि विशेष म्हणजे ती वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारी व्यक्ती, परोपकाराच्या भावनेनं अनोळखी व्यक्तीला किंवा अनोळखी पेशंटला, गरजू पेशंटला आपली किडनी दान करतो आणि तीही दान करत असताना तो स्वतःच्या इच्छेनं दान करतो, ती व्यक्ती स्वतःच्या इच्छेनं दान करते आणि अशा परिस्थितीमध्ये दान करते की पेशंट असलेली ती व्यक्ती त्याचा ना जवळचा नातलग आहे ना तो ओळखीची व्यक्ती आहे, अनोळखी आणि नात्यामध्ये नसलेली, ज्याचा दुरान्वयही त्या डॉक्टरशी संबंध नाही, अशा पद्धतीची त्या दोघांमधलं ते नातं, अशा व्यक्तीला तो डॉक्टर, खरं तर मी तो म्हणतोय पण ती खरं तर महिला आहे, ती डॉक्टर 59 वर्षाची थंकम सुब्रमण्यम असं त्यांचं नाव, डॉक्टर थंकम सुब्रमण्यम या 59 वर्षाच्या मणिपाल हॉस्पिटल म्हणून जे एक हॉस्पिटल चेन आहे त्या हॉस्पिटलमध्ये त्या स्वतः काम करतात. 2014 पासून खरं तर त्यांची इच्छा होती की किडनी दान करण्याची. अर्थात त्यांनी सुरुवातीला 2014मध्ये अशा पद्धतीची इच्छा व्यक्त केली तेव्हा त्या इच्छेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की आफ्टर डेथ, आपल्याकडं बहुत करून एखादी व्यक्ती मृत झाल्यानंतर किंवा ब्रेन डेड झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या इच्छेनुसार किंवा नातेवाईकांच्या इच्छेनुसार त्या व्यक्तीचं जे महत्त्वाचे जे व्हायटल ऑर्गन्स आहेत ते व्हायटल ऑर्गन्स इतर गरजू व्यक्तींच्या, पेशंटच्या शरीरामध्ये इम्प्लांट करण्याची आपल्याकडं बहुत करून प्रथा आहे. परंतु आपली ही जी आजच्या कथेची किंवा आत्ताच्या गोष्टीची ही जी नायिका आहे थंकम सुब्रमण्यम, यांनी 2014मध्ये आपली इच्छा, त्यांनी सुरुवातीला इच्छा व्यक्त केली होती की मृत्यूपश्चात आपण डोनेशन करायचं, पण नंतर कालांतरानं मात्र त्यांचा विचार बदलला आणि त्यांनी जिवंत असतानाच, म्हणजे आपण जिवंत असतानाच आपले अवयव दान करायला तयार आहे आणि गरजू व्यक्ती जी कोण असेल त्यांना ती दान करायला आपण तयार आहोत, अशा पद्धतीची त्यांनी इच्छा व्यक्त केली. 1994मध्ये निर्माण झालेला जो एक नवीन कायदा, जो खरं तर किडनीसारखे महत्त्वाच्या अवयवांची तस्करी रोखण्यासाठी आणि या वैद्यकीय क्षेत्रामधल्या ज्या अनिष्ट चालीरीती रोखण्यासाठी जो कायदा निर्माण झालेला होता 1994ला, हा कायदाच या खरं तर डॉक्टरांच्या निर्णयाच्या आड आला. या कायद्याद्वारे हॉस्पिटलमध्ये ऑथोरायझेशन कमिटीज स्थापन करण्यात आलेल्या होत्या, आलेल्या आहेत ॲक्च्युली आत्तासुद्धा, म्हणजे आता आहेतच या ऑथोरायझेशन कमिट्या. आणि जेव्हा एखादी व्यक्ती इच्छा व्यक्त करते तेव्हा ऑथोरायझेशन कमिटी त्याच्यावरती निर्णय घेते.
आता अर्थात ऑथोरायझेशन कमिटी निर्णय घेत असताना जे निर्णय घेते त्या निर्णय घेण्याच्या त्यांच्या निर्णयावरती 1994च्या आणि तत्सम इतर कायद्याचा त्यांच्यावरती प्रभाव पडलेला असतो. कायदा काय सांगतो किंवा कायदा म्हणण्यापेक्षा ऑथोरायझेशन कमिटीला एक संकेत दिलेले आहेत की ऑथोरायझेशन कमिटीनं अशा पद्धतीचे निर्णय घेणारी जी व्यक्ती आहे, आपले अवयव दुसऱ्या व्यक्तीला, गरजू व्यक्तीला द्यायला तयार असलेल्या त्या व्यक्ती संदर्भातले ऑथोरायझेशन कमिटीचे निर्णय असे असतात की ती व्यक्ती, तो पेशंट आणि डोनर हे जवळचे खरं तर नातेवाईक असले पाहिजेत. खरं तर आपल्या देशामध्ये जवळचे नातेवाईकच गरजू पेशंटला डोनेट करू शकतात आपल्या शरीरामधले महत्त्वाचे अवयव. त्याचबरोबर डोनर्स हे दोन प्रकारचे असतात, एक लिव्हिंग डोनर्स आणि दुसरे डिसीज्ड डोनर्स. म्हणजे डिसीज्ड डोनर्स म्हणजे ब्रेन डेड झाल्यानंतर, मृत्यू पावल्यानंतर त्याच्या शरीरामधले अवयव, महत्त्वाचे व्हायटल ऑर्गन्स गरजू पेशंटच्या शरीरामध्ये इम्प्लांट करण्यासाठी जे डोनर्स उपलब्ध असतात त्यांना डिसीज्ड डोनर्स असं आपण म्हणतो. आणि दुसऱ्या प्रकारचे डोनर्स म्हणजे लिव्हिंग डोनर्स. अर्थात लिव्हिंग डोनर्स म्हणजे काय की हेल्दी डोनर ज्याच्या शरीरामध्ये दोन दोन किडनीज आहेत, त्यापैकी एक किडनी तो आपल्या जवळच्या नातेवाईकाला, ज्याची किडन्या खराब झालेल्या आहेत अशा पेशंटला जो द्यायला तयार आहे, असा जो जिवंत असलेला त्याला लिव्हिंग डोनर असं आपण म्हणतो. बहुत करून आपल्या देशामध्ये ज्या किडनी सारख्या महत्त्वाच्या ऑर्गन्सच्या, अवयवांच्या ज्या इम्प्लांटेशनचे ऑपरेशन्स होतात ते जवळच्या नातेवाईकांनी दिलेल्या अवयवांच्या दानावरती ती ऑपरेशन्स उपलब्ध होत असतात. परंतु थंकम सुब्रमण्यम यांच्या बाबतीमध्ये आत्ता जे प्रकरण घडलेलं आहे ते केवळ वेगळ्या प्रकारचं प्रकरण घडलेलं आहे. थंकम सुब्रमण्यम स्वतः डॉक्टर आहेत आणि तरी देखील त्या स्वतः त्यांनी जिवंत असतानाच त्यांनी किडनी सारखा महत्त्वाचा अवयव गरजू पेशंटला द्यायची त्यांनी तयारी ठेवलेली आहे. आणि ही तयारी त्यांनी ठेवली होती कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता, कुठल्याही स्वरूपाच्या पैशाच्या स्वरूपामध्ये कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता केवळ परोपकाराच्या भावनेनं त्यांनी अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला होता आणि अथोरायझेशन कमिटी या निर्णयामध्ये अडथळा ठरत होती. अथोरायझेशन कमिटीनं प्रचलित असलेल्या कायद्यांचा विचार करून या डॉक्टर थंकम सुब्रमण्यम यांना विरोध केला होता. 2023 मध्येच खरं तर एक गरजू 23-24 वर्षाची पेशंट हिच्यावरती किडनी प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया होणार होती आणि डॉक्टर थंकम सुब्रमण्यम यांनी आपली इच्छा व्यक्त केलेली होती आणि याच्यामध्ये अथोरायझेशन कमिटीज या आल्या आणि त्यांनी विरोध केला आणि त्यामुळं थंकम सुब्रमण्यम यांना शेवटी कोर्टाचे दरवाजे ठोठावावे लागले आणि कोर्टानं डिसेंबर 2025मध्ये या त्यांच्या पिटिशनवरती निर्णय दिला आणि त्यांना डॉक्टर थंकम सुब्रमण्यम यांना अशा परिस्थितीमध्ये, म्हणजे ज्या पेशंटला किडनीसारख्या महत्त्वाच्या अवयवांची गरज आहे, तो पेशंट ना जवळची नातेवाईक आहे ना त्यांच्या ओळखीचे आहे, अशा गरजू किडनी पेशंटला डॉक्टर थंकम सुब्रमण्यम यांना किडनी प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रियेला परवानगी देणारा निर्णय हा कर्नाटक हायकोर्टानं डिसेंबर 2025 रोजी त्यांनी दिला आणि त्यांनी त्या ऑथोरायझेशन कमिटीला आणि संबंधित हॉस्पिटलला त्यांनी निर्णय दिला की केवळ केवळ महिनाभरातच किंवा जो काही कालावधी असेल त्या कालावधीमध्ये 5 गरजू, संभाव्य गरजू किडनी पेशंट्स हे त्यांनी शोधावेत की ज्यांच्यावरती किडनी प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया केली जाईल आणि डॉक्टर थंकम सुब्रमण्यम यांच्या शरीरामधली किडनी त्यांना बसवण्यात येईल. या पद्धतीनं 5 संभाव्य किडनीचे जे वेटिंग लिस्टवरती जे पेशंट होते त्या पेशंटचं शॉर्टलिस्ट करण्यात आलं. त्यापैकी 56 वर्षीय एक महिला यांना जी या सुब्रमण्यम यांची किडनी ही मॅच झाली आणि त्यांच्यावरती नुकतंच 10 फेब्रुवारी 2026 रोजी त्यांच्यावरती ऑपरेशन झालेलं आहे. ही एक वैद्यकीय क्षेत्रामधली अत्यंत आगळी वेगळी घटना ठरलेली आहे, कारण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आपल्या देशामध्ये बहुत करून ज्या किडनी प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रिया होतात किंवा किडनी मिळवल्या जातात, या बहुत करून पेशंटच्या जवळच्या नातेवाईकांच्या कडून अशा पद्धतीची किडनी मिळवली जाते किंवा ब्रेनडेड झालेल्या किंवा मृत्यू पावलेल्या एखाद्या व्यक्तीच्या शरीरामधले हे महत्त्वाचे ऑर्गन्स प्रत्यारोपणासाठी उपलब्ध करून दिले जातात. आणि वैद्यकीय क्षेत्रामधली ही पहिली म्हणावी किंवा अशा प्रकारची अलीकडच्या कालावधीमधली ही एकमेव अशी घटना घडलेली आहे, जी व्यक्ती जिवंत आहे, जी व्यक्ती किडनी प्रत्यारोपण करण्यासाठी आपली किडनी उपलब्ध करून देते, आपल्या स्वतःवरती ऑपरेशन करायला ती परवानगी देते, या ऑपरेशनमुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत त्या दुष्परिणामांची किंवा परिणामांची देखील त्यांना जाणीव आहे. अशा परिस्थितीमध्ये परोपकाराच्या भावनेनं एखाद्या किडनी प्रत्यारोपणाच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या पेशंटसाठी त्या पेशंटचा जीव वाचवण्यासाठी आपली स्वतःची किडनी द्यायला तयार होतात. अशा पद्धतीची ही घटना मानवी इतिहासामधली अत्यंत दुर्मिळ स्वरूपाची घटना आहे असं म्हणायला लागेल. अर्थात डॉक्टर थंकम सुब्रमण्यम या स्वतः वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतात. त्यांचं असं मत आहे की अलीकडच्या कालावधीमध्ये तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये जे बदल झालेले आहेत त्यामुळं किडनीसारख्या महत्त्वाच्या अवयवांचं प्रत्यारोपण करताना किंवा किडनी काढून घेताना देखील त्याच्यानंतर देखील जे दुष्परिणाम आपल्याला, ज्या दुष्परिणामांबद्दलच्या काही गोष्टी, समज, गैरसमज आपल्या मनामध्ये असतात, हे गैरसमज समज बाळगण्याचं काही एक कारण नाही आहे. तंत्रज्ञान खूप पुढे गेलेलं आहे. त्याचबरोबर या थंकम सुब्रमण्यम यांचं अजून एक असं मत आहे की त्यांच्या कुटुंबाला डायबेटीसचा खूप मोठा म्हणजे परंपरा आहे, खूप मोठी त्यांची परंपरा आहे. त्या स्वतः अजून तरी डायबेटीसच्या शिकार नाही झालेल्या किंवा डायबेटिक त्या नाही आहेत सध्या तरी, आणि म्हणूनच डायबेटिक नसतानाच्या कालावधीमध्ये या त्यांच्या एजमध्ये त्यांना किडनी आपली किडनी त्यांना दुसऱ्या पेशंटला द्यायला त्यांना शक्य आहे तोपर्यंतच त्यांना किडनी त्यांची काढून घेण्यात यावी अशा पद्धतीची त्यांची खरं तर कोर्टामध्ये मागणी होती. आणि या स्वतः परोपकाराच्या भावनेनं किडनी पेशंटसाठी, गरजू किडनी पेशंटसाठी आपली किडनी दान करण्यासाठी त्या तयार झालेल्या आहेत. आणि अशा पद्धतीची ही विरळी घटना वैद्यकीय क्षेत्रामध्ये आणि मानवी क्षेत्रामध्ये, मानवाच्या इतिहासामध्ये ही घटना आगळी वेगळी ठरते आहे. आणि त्यामुळंच डॉक्टर थंकम सुब्रमण्यम यांचं सर्व थरामधनं कौतुक होतं आहे. आणि माझ्या चॅनलवरती मला त्यांच्या या कामाचा गौरव करणं मला महत्त्वाचं वाटत होतं आणि म्हणून थंकम सुब्रमण्यम यांच्या या निस्वार्थी भावनेला सलाम करण्यासाठी आपण हा व्हिडिओ केलेला आहे. थंकम सुब्रमण्यम यांना परत एकदा मी सलाम करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.